baramati मधून सुप्रिया सुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या विजयी झालेले आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या सुनेत्रा पवार ह्या पराभूत झालेल्या आहेत. baramati शहरात जल्लोष करण्यात येत आहे. सांगलीमधून विशाल पाटील अपक्ष विजयी झाले असून त्यांचे प्रतिस्पर्धी हरिश्चंद्र पाटील व संजय पाटील यांचा त्यांनी पराभव केलेला आहे. सांगली शहरात परिसरात उत्सव साजरा करण्यात येत आहे. solapur लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रीय काँग्रेसच्या प्रणितीताई शिंदे या विजयी झालेल्या आहेत, तर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार राम सातपुते हे पराभूत झालेले आहेत. Satara लोकसभा मतदारसंघामध्ये छत्रपती उदयनराजे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजयी झालेले आहेत, तर त्यांचे प्रतिस्पर्धी राष्ट्रवादी काँग्रेसचे शशिकांत शिंदे हे पराभूत झालेले आहेत. madha लोकसभा मतदारसंघातून शरदचंद्र पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील हे विजयी झालेले आहेत, तर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे पराभूत झालेले आहेत. अकलूज व माळशिरस परिसरामध्ये म्हसवड शहरात जल्लोष साजरा करण्यात येत आहे. आपण पाहतात mandeshi news.